परवा सहज एका मित्रानं म्हणला, मैत्रीवर एक कविता कर, म्हणून आज एक कविता तयार केली, Tu Fakt Bharari Ghe Mitra. भरारी घेण्यास भिवू नकोस मित्रा, मागे वळून तू पाहू नकोस. कष्ट करण्याची तयारी ठेव, हरण्याची चिंता तू करू नकोस. कष्ट तुझ्या स्वतःची, जिद्द तुझ्या मनाची. कष्ट तुझ्या स्वतःची, भीती कुणाच्या बापाची. जिंकण्याचं स्वप्न आहे तर, जिंकण्याचं स्वप्न आहे तर मागची चिंता तू करू नकोस मित्रा. भरारी घेण्यास भिवू नकोस, हरण्याची चिंता तू करू नकोस. डोंगर कड्यावानी हा खडतर प्रवास तुझ्या एकट्याचा, डोंगर कड्यावानी हा खडतर प्रवास तुझ्या एकट्याचा. संकट येतील लाख मित्रा, हा प्रवास तुझ्या एकट्याचा. तुझ्या कष्टावर आणि घामावर विश्वास ठेव मित्रा, तुझ्या कष्टावर आणि घामावर विश्वास ठेव मित्रा. संघर्षाच्या प्रवासात जिद्दीने तू लढ फक्त मित्रा. आणि बापाचे कष्ट डोळ्यासमोर आण, आणि बापाचे कष्ट डोळ्यासमोर आण. आणि त्या भोळ्या आईने पाहिलेलं तुझ्याबद्दलचं स्वप्न फक्त सत्यात उतरण्यासाठी आणि त्या विजयाच्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी तू फक्त एकदा मित्रा भरारी घे, तू फक्त एकदा मित्रा भरारी घे. आणि PU Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो प्लीज विसरू नका.